नमस्कार मित्रांनो मित्रांनो सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंद जावो. मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस मैदान पार पडतंय. अध्यक्ष केसरी ठिकाण असणार आहे अ, ठिकाण असणार आहे शिरवळ. या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस आहे एक लाख एकवीस हजार, दोन नंबरला एक्क्याण्णव हजार, तर तीन नंबरला एकाहत्तर हजार. मित्रांनो, मोठं मैदान आहे, नक्कीच आपल्याला मोठमोठी महारथी पाहताना दिसेल. त्याचबरोबर नवीन चेहरासुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. या मैदान मित्रांनो आपला सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासुर पाहण्याची दाट शक्यता आहे. आणि या शिरवळच्या मैदान नाही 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 पाहिला तर चोराड्याच्या मैदानात नक्कीच बकासूर आपल्याला पाहताना दिसू शकतो. बघूया, तशी काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्राचे नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना <clears throat> यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर तेजा कालच वांझोळ्याच्या मैदानात पाहताना दिसला, त्यामुळे दाट शक्यता आहे की तेजा या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. बघूया, तशी काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर मित्रांनो, तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.